नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणेच वेगळा विषय थोडंसं हटके असं घेऊन आलेलो आहे आज पुन्हा तुमच्यासाठी. मित्रांनो, एक तरुणी आहे आणि त्या तरुणीने भारत देशासाठी एक अत्यंत चांगली कामगिरी आंतरराष्ट्रीय स्तरावर पार पाडली, म्हणजे भारतीय संघाने पार पाडली आणि त्याच्यामधला ती एक घटक होती. तर ही मुलगी madhya pradesh मधले जे आदिवासी जनजाती आहेत त्याच्यामधली गुवारा नावाची जी बहुसंख्य जनजाती तिथं आहे आदिवासी समाजातील, त्या समाजाचं प्रतिनिधित्व करते. बुंदेलखंड हा जो madhya pradesh चा ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामधून ती मुलगी आलेली आहे आणि ह्या मुलीने लहानपणापासून कायम विषम परिस्थितीचा सामना केलेला आहे. आता तिचे वडील जे होते ते madhya pradesh पोलीस दलामध्ये कार्यरत होते आणि काही कारणामुळे 2012 साली त्यांना सेवेतून कमी करण्यात आलं. काही जी घटना घडली असेल त्यामुळे ह्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि उपजीविकेसाठी ह्या मुलांना संघर्ष करावा लागला. त्याच्यानंतर त्यांना जे शासकीय निवासस्थान मिळालं होतं, वडिलांची नोकरी गेल्यामुळे त्या निवासस्थानातून त्यांना बाहेर पडावं लागलं. ह्या मुलीचा जो मोठा भाऊ होता मयंक, त्याला शाळा सोडावी लागली आणि घर चालवण्यासाठी काम करावं लागलं. आता हे जे सगळं प्रकरण घडलं साधारण 2012, 13, 15, 16, 17पर्यंत, त्यावेळेस ह्या कुटुंबियांना दोन वेळेचं पुरेसं अन्नसुद्धा खायला नव्हतं. आणि ह्या मुलीला, जिची मी तुम्हाला कथा सांगतोय, तिलासुद्धा आठवीतून शाळा सोडावी लागली. आणि 2017 साली राजीव बलिठरे नावाचे एक जे क्रीडा प्रशिक्षक होते त्या प्रशिक्षकांची चाणाक्ष दृष्टी ह्या मुलीवर पडली आणि तिच्यातले जे खेळातले गुण आहेत ते गुण त्यांनी ओळखले आणि ते तिला घेऊन गेले. कारण ह्या परिवाराकडे काही नव्हतंच, त्यामुळे मुलगी जर खेळाच्या प्रशिक्षणासाठी जात असेल तर घरातलं एक कमवतं माणूस कमी होईल हे जरी खरं असलं तरी तिच्या अन्नपाण्याची प्रशिक्षणाची सोय होते, ही आनंदाची बाजू त्या कुटुंबियांनी बघितली. आणि मग ह्या शिक्षकांनी तिला प्रशिक्षित केलं, तिच्याकडून कुठल्याही प्रशिक्षण शुल्क घेतलं नाही आणि त्यांनी तिला हे दिले, बूट दिले, कपडे दिले आणि तिच्या राहण्याखाण्याची सोय केली. ही मुलगी म्हणजे कोण असेल बरं ही मुलगी? ही मुलगी आहे kranti goud. ती 21 वर्षांची आहे सध्या आणि ती सर्वात तरुण मुलगी आहे की जिने भारतीय क्रिकेट संघाची म्हणजे महिलांच्या भारतीय क्रिकेट संघाची खूप चांगली सेवा केलेली आहे. आणि ती गोलंदाजी करते आणि तिच्या गोलंदाजीची चुणूक आपल्या सगळ्यांना पाहायला मिळाली. तिने 52 धावांमध्ये इंग्लंडच्या महिला क्रिकेट संघाचे 6 जे खेळाडू होते ते बाद केले आणि भारताने ती जी इंग्लंडविरुद्धची मालिका होती ती या क्रांती गौडच्या गोलंदाजीतील सुरेख कामगिरीमुळे जिंकलेली आहे. कधी काळी लोकांनी दिलेले बूट घालून धावायला जाणारी, क्रिकेट खेळणारी ही मुलगी आज भारताचं नाव रोशन करत आहे आणि तिला क्रिकेट खेळत असताना तिच्या कामगिरीमुळे प्रभावित होऊन एका आंतरराष्ट्रीय बुटांची जी कंपनी आहे त्या कंपनीने तिची स्पॉन्सरशिप स्वीकारलेली आहे आणि त्यांनी तिला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केलेलं आहे. आणि ह्या क्रांती गौडने ह्या यशानंतर असा निर्धार केलेला आहे की आपल्यासारख्या ज्या मुली आहेत ज्यांना कुटुंबाची आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे शाळा सोडावी लागते, त्यांच्यामधले जे क्रीडा क्षेत्रातले खेळांमधले जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव मिळत नाही, तर अशा मुलींना तिने सांगितलं आहे तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी उभी आहे, तुम्ही खेळामधलं तुमचं नैपुण्य सिद्ध करा आणि त्याच्यासाठी जो खर्च येईल त्या खर्चाची काळजी करू नका, तो खर्च मी करायला तयार आहे आणि तुमच्या सर्वांच्या बुटांची जबाबदारी म्हणजे बूट असतील, मोजे असतील, अनवाणी तुम्हाला कधी धावावं लागणार नाही, दुसऱ्यांकडून मागून बूट मोजे आणावे लागणार नाही, तर तुमच्या सर्वांच्या बुटांची मोजांची जबाबदारी मी स्वीकारते. तुम्हाला जो गणवेश हवा खेळातला, जर्सी असेल, टी शर्ट असेल, त्याची जबाबदारी मी स्वीकारते. अशा पद्धतीचं हे क्रांती गौडचं जे काम आहे ते आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारं आहे की तिने गरिबीसाठी ती रडत बसली नाही, वडिलांची नोकरी गेली म्हणून ते रडत बसले नाही, तर त्यांनी आलेल्या परिस्थितीवर मात केली, शाळा सोडावी लागली म्हणून तिने दुःख केलं नाही, तर त्या सगळ्या दुःखांचं तिने एक चांगलं हत्यार म्हणून वापर केला आणि संघर्षाविरुद्ध लढून तिने आज हे यश मिळवलेलं आहे. आणि ते यश तिच्या डोक्यात गेलेलं नाही, त्या यशाचा आधार घेऊन ती आपल्यासारख्या दुःख सहन करणाऱ्या किंवा दुःखाशी लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या गरिबीशी दोन हात करणाऱ्या आणि अपुरी अपुरी जी साधनं आहेत, अपुरी संसाधनं आहेत, त्यांच्यावर मात करू पाहणाऱ्या मुलींना तिने संदेश दिला आहे की मी तुमच्यासोबत आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, मी तुम्हाला काय लागेल ते मदत करायला तयार आहे. तर भारतीय महिला क्रिकेट संघाची सेवा करणाऱ्या, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव रोशन करणाऱ्या ह्या kranti goud ह्या मुलीचं आपण कौतुक करूया, ह्या तरुणीचं कौतुक करूया आणि तिची प्रेरणा घेऊन अशाच तरुणी पुढे येतील, देशाची सेवा करतील, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांमध्ये देशाची मान अभिमानाने उंच करतील अशी मला आशा आहे. अशी मला आशा नव्हे तर अशी मला खात्री आहे. तेव्हा क्रांती गौडचं अभिनंदन करायला तुम्ही कुणीही विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये जा, माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये जय हिंद, जय जय हिंद लिहायला विसरू नका. मुलींना प्रोत्साहन द्या, मुलींचं कौतुक करा, त्यांच्या यशाचं कौतुक करा असं मला तुम्हाला सांगायचं आहे. रस्त्यावर राडा करणाऱ्या, माझ्या प्रियकराला मेसेज का पाठवला म्हणून भांडणाऱ्या मुलींवर आपण व्हिडिओ केला. अशा मुली समाजाची मान खाली घालत आहेत, पण क्रांती गौडसारख्या मुली समाजाला, देशाला अभिमान ठरेल अशी कामगिरी करत आहेत. अशा कामगिरीचं आपण कौतुक करायला हवं. तेव्हा माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की यूट्यूबवर असे आपण वेगळे विषय घेऊन येत असतो जे समाजाला प्रेरणा देतील, जे मुलांना, मुलींना, येणाऱ्या तरुण पिढीला प्रेरणा देतील, मार्गदर्शक ठरतील. तेव्हा अशा मुलींच्या पाठीवर शाबासकीची थाप आपण दिली पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगायला विसरू नका. आपले अभिप्राय लिहा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रांती गौडचं अभिनंदन करा. कॉमेंट बॉक्समध्ये तिचा अभिनंदनाचा संदेश लिहायला विसरू नका अशी माझी तुम्हा सर्वांना प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.